Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Sapna special YouTube Marathi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत prahar seva 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत. सप्ताहाच्या आत्मा म्हणजे प्रहर. दरबारात 2 सेवेकरी वीणावादन, 2 सेवेकरी जपमाळ, 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाहीत. प्रहर हे सकाळी 8 ते रात्री 8 भगिनी सेवेकऱ्यांसाठी असतात व रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहर असतात. महत्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्वाचे असते. दुपारी 12 ते 4 ची वेळ व रात्री 12 ते पहाटे 4 ची वेळ ह्या कठीण वेळेत प्रहर करायचा असतो. कारण कठीण समय कोण कामास येतो ह्या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य ह्या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळत असते. म्हणून दुपारी 12 ते 4च्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायच्या असतात. त्याच पद्धतीने रात्री 12 ते 4 हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठं लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्यांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर त्या सेवेकऱ्याची सेवा अपूर्ण समजली जाते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.